पुन्हा एकदा चार ते पाच वर्षांनी मश्रृम गणपती तुळजापूर रोड मंदिरावरील कळस आज पहाटे दोन तीनच्या सुमारास चोरीला. ऐन गणपती आगमनाच्या सांगितले की C C T V camera खराब झाल्याने दुरुस्तीला टाकले असता आमचे प्रतिनिधी विचारले की कॅमेरा बिघडायला, चोर यायला आणि आज गणपती आगमन व्हायला हे कसं काय शक्य? एवढी मोठी ट्रस्ट असताना सुरक्षेसाठी राखीव C C T V camera कसे काय नाही? तरी काय खोटं आणि खरं काय याचा तपास पोलीस पथक येऊन घेत आहे.
हां. श्री सिद्धरामेश्वर महाराज सोलापूरचे ग्रामदेव आहेत. त्यांच्या हस्ते साडेआठशे वर्षापूर्वी सोलापुरातील सोलापुरामध्ये संकट येऊ नये म्हणून अष्टविनायकाची स्थापना जी त्यांनी के त्यावेळेस केलेली आहे. त्यामध्ये अष्टविनायक गणपती आठवा आठव्यामध्ये सातवा गणपती म्हणून उत्तरेकडे मशरूम नावाने गणपती प्रसिद्ध आहे ईशान्येकडे. तर तो मशरूम गणपती हा सोलापुरातील मोठा मंदिर आहे, मोठं देवस्थान आहे आणि जागृत देवस्थान आहे. त्यामध्ये काल आज गणेश चतुर्थी आहे आणि त्या आदल्याची रात्री म्हणजे काल रात्री एक ते तीन दरम्यान मंदिरावरील जो सोन्याचा कळस आहे तो चोरट्याने चोरीला घेऊन गेलेला आहे. तो सोन्याचा कळस जो आहे साधारण पस्तीस किलोच्या आसपास पंचधातू आहे त्याला, त्याच्यावर चाळीस तोळ्याचा सोन्याचा मुलायम केलेला आहे आणि त्यामध्ये खालची हंडी जी आहे साधारण पंधरा किलोची आणि बारा तोळ्याची मुलायम केलेली हंडी तशीच ठेवलेली त्याने खाली दिसते, ती निघालेली नाही त्या लोकाला. वरचं जे आहे दोन हंडी, दोन फुलं आणि वरचं लोलक असं हे तीन तीन चार प्रकार हे सगळं रात्री एक ते तीन दरम्यान चोरून गेलं घेऊन गेलेलं आहे. आणि आम्हाला आम्ही रात्री साडे अकरा बारापर्यंत मंदिरावरील डा गणपतीचे दागिने मंदिर स्वच्छ धुवून घेतलं, दागिने स्वच्छ केले आणि साडे अकरा वाजता मंदिर बंद करून घरी गेलो. मागच्या बाजूला घर माझं आहे स्वतःचं आणि घरातनं आम्ही पहाटे पावणे चारला मंदिर उघडतो ना, मंदिर उघडताना घरातनं दरवाजा बाहेर उघडलो की पहिला आम्ही कळसाकडे बघतो, तर प मंदिर उघडायच्या अगोदर कळस दिसलाच नाही. तर कळसावरील जी लाईट आहे लाईट पण बंद पडलेली दिसली. नंतर हायवेला जे फोकस आहे त्याच्यामध्ये चमकत चमकत असतं लाईट जरी गेली तरी पण ते चमकलं नाही. मग आमच्या कार्यकर्त्यांना बोलून घेतलं सगळ्या आणि मंदिर उघडून वरून पाहतो तर काय कळस दिसलाच नाही. अशा प्रकारे चोरी पाच वर्षापूर्वी अशीच सेम अशीच चोरी झाली होती. त्यावेळेस पाऊस पडत होता रात्री आणि लाईट गेलेली होती. त्या दरम्यान अशीच चोरी त्यावेळेस केलेली होती आणि त्यावेळेस पोलीस अध्यक्ष होते वीरेश प्रभू, त्यांनी आम्हाला आठ दिवसामध्ये तो चोर पकडून आम्हाला सगळा मुद्देमाल परत दिला होता. त्याच मुद्देमालाचा आम्ही रिनोव्हेशन करून सगळं नवीन परत कळस केला आणि गेल्या पाच वर्षापूर्वी दोन हजार सोळामध्ये परत तो कळस आम्ही स्थापन केला होता. आणि तो आज काल रात्री चोरीला गेल्यामुळे आज जे आता गणेशोत्सवाचा जो कार्यक्रम चालू आहे दहा दिवसाचा, त्यामध्ये आम्हाला उत्साह म्हणून काय राहिलेलाच नाही. जो म्हणजे देवाची पूजा तर देवाला बी कसं वाटेल हे आम्हालाच, आम्हाला स्वतःला कसं, पण देवाला बी चिंता लागली की हे काय झालं म्हणून. अशा प्रकारे ही चोरी झालेली आहे.
तरी इथं सी सी टी व्ही कॅमेरे किती होते?
सी सी टी व्ही कॅमेरे आम्हाला आम्ही लावले होते, पण मंदिर धुताना काय झालं, ते डी व्ही आर का काय असतं ते रेकॉर्डिंगचं, ते पाणी गेल्यामुळं बंद पडलं आणि ते दुरुस्तीला आपण टाकलं होतं, पण ते संध्याकाळपर्यंत देतो म्हणले होते काल, ते काय मिळालं नाही, त्यामुळे ते रेकॉर्डिंग झालं नाही.
हां. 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 हां.
ते चूक सगळ्यात मोठी चूक आमची ती.
म्हणजे सी सी टी व्ही कॅमेरा बिघडण्याला आणि घटना घडण्याला एकोप आलाय का?
हां हां हो, एका पाला.
मग ह्या अशा प्रकारचे चोरीच्या घटना घडणं म्हणजे आमच्यासारख्या भक्तांना आत एक एक वेळ अशी वेळ येईल की आत्महत्या करण्याशिवाय आम्हाला पर्याय नाही. कारण हे चोर गुन्हेगारी जे आहेत चोरी करतात, परत ते आहे ते त्यांना सोडलेलं जातं. मग अशा प्रकारे त्यांना हे चोरी करणाऱ्या लोकांना कठोर शासन व्हायला पाहिजे की ज्या ठिकाणी धार्मिक मंदिर आहेत, असे प- धार्मिक आहेत, ह्या ठिकाणी अशा प्रकारचे गुन्हे करायला त्यांचं धाडस होऊ नये. ह्यासाठी शासनानं माझी एकच नम्र विनंती आहे की अशा आरोपींना ताबडतोब पकड पकड पकडून त्यांच्यावर कठोर कारवाई करणे आणि परत अशा अशा प्रकारचे गुन्हे घडू नये याच्यावर शासनाने दखल घ्यावी. आणि आमचं आमची एक भक्त या नात्याने नम्र विनंती आहे की आमच्या मंदिराचे जे काय सोनं वगैरे गेलेलं आहे ते ताबडतोब मिळवून आमच्या मंदिराचं प प- परत एकदा वैभव वाढवण्यास डिपार्टमेंट आणि भक्त लोकांनी किंवा आदर लोकांनी आम्हाला सहकार्य करावे ही आमची नम्र विनंती.